मी आज आलेली मंडईमध्ये. पुण्यामध्ये मंडईमध्ये बाबू गेनू वाहनतळ सर्वांना माहिती आहे. त्या साईडनं जर तुम्ही उतरलात तर तुम्हाला सेम इथे तुम्हाला शॉप मिळणार आहे, लक्ष्मी मेटल्स हे शॉप. मी तुम्हाला दाखवते ते शॉप पण. आणि एक्झॅक्ट मंडई मेट्रोच्या अपोजिट साईडला तुम्हाला शॉप मिळेल. तुम्ही हा पाहू शकता मेट्रो स्टेशन. तर हे लक्ष्मी मेटल्स आहे आणि इथे सगळी भांड्याची शॉपिंग तुम्ही करू शकता अगदी होलसेल दरामध्ये. तर तुम्हाला इथे आणि जवळच आहे, मेट्रो स्टेशनपासून उतरलं की अगदी तुम्ही चालत येऊ शकता, एवढं जवळ शॉप आहे हे लक्ष्मी मेटल्स. आणि स्क्रीनवर नंबर दिला आहे, तुम्हाला जरी काही ॲड्रेसचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही तिथे डिरेक्टली ॲड्रेस करू शकता, कॉल करू शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांचं लोकेशन पण दिलेलं आहे, तिथेही जाऊन चेक करू शकता. तर यांच्याकडे होलसेल दरामध्ये सगळी भांडी तुम्हाला मिळतील. अगदी सिंगल पण नेऊ शकता, सेट पण घेऊन जाऊ शकता. मेससाठी, हॉटेलसाठी, कॅन्टीनसाठी, लग्न समारंभामध्ये रुखवतासाठी काही हवं असेल ती सगळ्या वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर आपण यांच्याकडे काय रेट्स आहेत, कसे आहेत ते सगळं आपण थोडक्यात बघूयात. तर आपण व्हिडिओ लवकरच स्टार्ट करूयात.
तर दादा, आपण आता स्टीलमध्ये पाहतात ना?
हो, सेट.
तर कसे सेट आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे आता हे बघा, सिल्वर टचचा सेट आहे आणि एक ठसेचा सेट आहे, दोन्ही आहे.
अच्छा.
हा सेट 430 रुपयाला बसतो.
430 ला पूर्ण सेट ना?
हा, आणि पूर्ण सेट.
हा हा आपण असं कस्टमाइज करतो का? म्हणजे दोन वाट्या मला ही प्लेट नसेल तर आपण करू शकतो याच्यामध्ये.
हा, होतो ना, होतो, काही प्रॉब्लेम, आपला चॉईसवर आहे तुमच्या.
अच्छा, ओके. आणि हा जो सेट
आणि हा सेट बसणार 600 रुपयाचा.
600 रुपयाला. ठीक आहे.
त्याच्यामध्ये सगळे ठसेचे आपलं आले.
हा तुम्हाला 600 मध्ये मिळेल. ह्यामध्ये अशी एक प्लेट, एक ग्लास आणि क्वालिटी पण चांगली आहे आणि अशा दोन वाट्या, लाईफ टाईम गॅरंटी.
क्वालिटी गॅरंटीचे, लाईफ टाईम गॅरंटी येणार, चिरणार फाटणार नाही.
वा, एकदम छान. हा 600 मध्ये बसेल तुम्हाला हा स्टीलचा. आणि हा किती म्हणला तुम्ही?
430.
430 मध्ये. प्लेन मध्ये हवा असेल, अशी लाईट डिझाईन हवी असेल तर हा तुम्हाला 430 मध्ये बसेल. लाईफ टाईम, याला पण लाईफ टाईम गॅरंटी.
हो, लाईफ टाईम पण आहे. त्यात साईज सगळे छोटं मोठं आपल्याकडे सगळे आहे.
सगळ्या साईज अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. तर आता आपण काय बघतोय दादा?
आता डब्बे आहे, डब्याचे सेट आहे हा. हा आपला रेग्युलर स्टील आहे, 1 वर्षाची वॉरंटी येणार.
रेग्युलर सेट.
हा आपला चांगला स्टील आहे, लाईफ टाईम गॅरंटी येणार. आणि हा मठारी स्टील आहे, ह्याची पण लाईफ टाईम गॅरंटी आहे.
ओके. आणि हा असे सेट असतात ना याच्यामध्ये?
हो, सेटच असते आणि सुट्टे पण आम्ही देतो आणि सेट पण दोन्ही देतो.
ओके. आणि किती सेट असतात त्याच्यामध्ये?
हा वेटवर येणार. हा 6 पीसचा सेट आहे, हा पण 6चा आहे, हा पण 6चा आहे.
अच्छा, 6 पीसचा सेट आहे.
6-6 पीसचा सेट आहे. हा वेटवर येतो, ह्याचा भाव 450 रुपये किलो आहे.
वेटवर. ओके.
आणि हा घेतला 380 रुपये किलोचे रेट आहे. आणि हा 550 रुपयाचा भाव आहे. हा,
550 रुपये किलो, म्हणजे 350 पासून सुरुवात आहे मोठ्या डब्यामध्ये.
350 पासून सुरुवात आहे मोठ्या डब्यांचं.
तर हे बघू शकता तुम्हाला एक जनरल सेटच असतो असा, 6 डब्यांचा सेट आहे.
बघा ते, हा सेटच आहे आता. 6 डब्यांचे सेट आहे हा,
याच्यामध्ये छोटे मीडियम पासून सुरुवात आहे.
सगळे साईज भेटतो ह्याच्यात.
ह्या सगळ्यात मोठी साईज आहे.
आणि हा पण 6 डब्यांचे सेट आहे.
आपण 6 बसेल.
अजून एक आठ आहे.
हा 6 डब्यांचा सेट आहे आणि हा पण 6 डब्यांचा सेट आहे.
हा पण 6चे सेट आहे.
आणि लाईफ टाईम वॉरंटी आहे जसं दादाने सांगितलेलं आहे.
6 पीसचे सेट आहे.
हा पण 6 पीसचा सेट.
आणि 5 किलो पासून 15 किलो पर्यंत आहे डब्बा.
5 किलो पासून 15 किलो पर्यंत.
15 किलो.
तर हे असं जरी तुम्हाला म्हणजे लग्न कार्यामध्ये द्यायचं असेल सेट तर तुम्ही असाही देऊ शकता. जर पूर्ण सेट जर आपण बघितला दादा 6चा हा किती जाईल?
आता एक सेट आपला ह्याच्यात आहे डब्बा, ह्याच्यात जास्त आहे. हे हा 15चा सेट आहे.
1500 नाही 15 प्लेट.
15 नाही, 15चा सेट, 15 डब्बे ह्याच्यात आहे.
हा अच्छा, 15चा सेट. ओके, हा 15 डब्याचा सेट आहे.
आणि याच्या वेट येणार मिनिमम 8 किलो 950 ग्राम वजन आहे.
हा.
आणि जर सेट घेतला तर 350 रुपये किलोचा भाव लागतो.
ओके.
3130 रुपयाला सेट बसतो, 15 डब्बे, 15 डब्यांचा.
3130 15 डब्याचा. तर हा बघू शकता 3130 रुपयाला हा, याच्यामध्ये 15 डब्बे आहेत. हा सगळ्यात मोठी साईज आहे. तर 3100 मध्ये तुम्हाला हा 15 डब्याचा सेट बसू शकतो. तर असं पण तुम्ही देऊ शकता. हा पण छान आहे. त्यामध्ये हाय क्वालिटी पाहिजे असेल तर तुम्ही हा पण बघू शकता. त्याच्यामधली अजून हाय क्वालिटी हा पण आहे. तर हे सगळे तुम्हाला 5 पर्यंत सगळं बसून जाईल दादा, हो ना?
हा असं झालं. आता हा बघा मसाला डब्बे आहे. हा प्लेन मध्ये आहे, हा सी थ्रू आहे
हा.
आणि हा आपला मठारचा आहे.
मठार. ओके, काय प्राइस आहे याची?
आता हा घेतलं 450 रुपयाचा आहे.
450 रुपये.
हा, आणि सी थ्रू घेतला 550चा आहे. ह्याच्यामध्ये साईज आहे माझ्याकडे छोटा मोठं सगळी साईज आहे.
अच्छा अच्छा.
आणि हा बिग साईजचा आहे 950 आहे.
950.
हा, आणि 500 पासून आहे. ह्याच्यात पण 350 पासून आहे, ह्याच्यात पण 300 पासून आहे. साईज भरपूर आहे ह्याच्यात माझ्याकडे.
ओके. आणि याच्यामध्ये किती 6 9चा आहे ना हा?
नाही, 7 वाटे येतो, 7 वाटे येतो.
7 वाट. हा ट्रान्सपरंट आहे बघा, 7 वाट्यांमध्ये.
चमचे पण आहे, साईज पण मोठे मोठे वाट्यांचे आहे आणि गॅरंटीची वस्तू आहे, काही प्रॉब्लेम नाही होणार.
स्पून पण आहे. वा. आणि हा पण एक आहे
एक हा पण आहे, त्याच्यात प्लेन आहे फक्त.
प्लेन मध्ये. याच्या कशा प्राइस म्हणलात तुम्ही?
ही 450 रुपयाची आहे आणि हा 550चा आहे, हा 900 रुपयाचा आहे.
अच्छा अच्छा. 900 रुपयाचा. आणि हे जे आहे ते
हे पाणीचे आपलं आहे 1500 रुपयाचे आहे.
टाकी ना?
हा, नळ वगैरे सगळे येणार. 1500 रुपये रेट आहे ह्याचा.
1500 रुपये रेट आहे. वा मस्त.
आणखी फॅन्सी पाहिजे माझ्याकडे तिकडे पण लावलेलं आहे, भरपूर डिझाईन आहे त्याच्यात.
ओके, हे बघा इथे भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत. असं नाहीये की वेगवेगळे शेप नाही मिळणार तुम्हाला, तर इथं भरपूर सारे शेप पण आहेत. आणि ह्या कशा रेंज आहेत दादा वेगवेगळ्या ह्याच्या?
हा, ते वेगवेगळं आहे. मिनिमम त्याच्यात माझ्याकडे 2500च्या पण आहे, 1500 वाला पण आहे, 3200 वाला पण आहे आणि प्रत्येकचे वेगवेगळा रेट आहे.
अच्छा, प्रत्येकाच्या म्हणजे ह्याच्यामध्ये पण आपल्याला 1500 मध्ये मिळून जाईल.
हो, 1500ला भेटून जाणार.
ओके, तर ह्या शेप मध्ये पण तुम्हाला 1500 मध्ये मिळून जाईल. ते कळशी शेप मध्ये पण आहे, बघू शकता तुम्ही.
समोरची हंडी पण आहे, खालची हंडी वगैरे पाहिजे ती पण आहे.
हंडी मध्ये, हा हंडी पण मध्ये आहेत.
आणि अशी ही तुम्हाला 2100ला बसेल. हा पण एक पॅटर्न छान आहे आणि दिसायला पण छान दिसतो असं. हे तेलाची कॅन आहे ना, ह्यामध्ये पण साईज?
त्याच्यामध्ये 1 लिटर पासून 5-6 लिटर पर्यंत आहे आपल्याकडे.
ओके, 1 लिटर पासून 5-6 लिटर पर्यंत आहे. आणि काय प्राइस आहे याची?
हा मोठी आहे, हे बसतं आपलं 550ची.
ओके.
मिनिमम 200 पासून आपल्याकडे आहे.
अच्छा, 200 रुपयापासून आहे याच्यामध्ये.
हा,
तर असे पण पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे. आणि जर तुम्हाला हॉटेलसाठी, तुमच्या कॅन्टीनसाठी किंवा मेससाठी काही हवं असेल तरी तुम्ही इथून परचेस करू शकता. अगदी होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे सगळ्या वस्तू पाहायला मिळतील.
हे बघा, आता जग पण आहे माझ्याकडे.
वाव, जार मध्ये बघा खूप सुंदर डिझाईन आहे त्यांच्याकडे. हा बघा, मस्त असा टेबलवर ठेवल्यावर पण एकदम सुंदर दिसणार आहे असं. हा 1 लिटरचा असेल ना?
2 लिटरचं.
2 लिटर.
2 लिटरचं. हा पण 2 लिटरचा, हा 1.5 लिटरचा आहे.
हा 1.5 लिटरचा आहे. असा लीड सहित पण आहे, ओपन पण तुम्हाला मिळून जातील. आणि कशा प्राइस येतात त्याच्या?
आता हा आपला एक जग बसतो 450 रुपयाचा.
450ला.
ते पण 450चे आहे, फक्त ह्याचा रेट कमी आहे. हा 350चा आहे.
350. तुम्हाला 350, 450, 450.
पलीकडे पलीकडे.
डिझाईन पण बघा, जवळून पण बघा, दिसायला खूपच छान आहे असं. आणि विशेष म्हणजे स्टील मध्ये आहे. आणि हे टिफिन आहेत ना?
हा, टिफिनचे पण आहे, चांगली क्वालिटीचे आहे. 250 आणि 300. याच्यात हलके हवेत हलके पण आहे, 150, 200ला पण भेटतो.
250 आणि 300. अच्छा, 150-200 पासून पण सुरू आहे.
हा, आणि हे बघा, तुपाचं भांडा पण आहे छान, 180 रुपये.
हे 180 मध्ये मस्त.
चमचे पण आहे ना ते,
हा,
चमचे पण आहे.
आणि हा कितीला आहे? हा पण 180 ना?
180 सेम, दोन्ही 180.
अच्छा, दोन्ही 180.
हा, फक्त याच्यात कॉपरवाला घेतला ना, बाहेरून कॉपर येणार, तर ह्याचा रेट 200 रुपये होतो.
हा, अच्छा, कॉपर मध्ये जो आहे ते 200 मध्ये बस.
200ला.
तर कॉपर मध्ये पण आहे आणि असं स्टील मध्ये आहे 180 मध्ये. तर ही पण छान व्हरायटी आहे यांच्याकडे. किलोवरती ना?
सेट हवे तर सेट भेटणार, सुट्टे पाहिजे सुट्टे.
कितीचा हा सेट?
आता हा सेट आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7चा सेट आहे.
7चा सेट आहे. ओके,
7चा सेट हा बसणार होलसेल मध्ये तुम्हाला 1760 रुपयाला बसणार.
1760 मध्ये.
आणि पातेल्याचे लाईफ टाईम गॅरंटी येणार.
1760 मध्ये किती म्हणला तुम्ही मला?
7 पातेले.
7 पातेले. 1760 मध्ये तुम्हाला हे 7 पातेले असे बसतील. तर हे पण छान सेट आहे दादाकडे, स्टील मध्येच आहे.
इंडक्शन गॅस दोन्हीवर चालणार,
इंडक्शन वरती पण गॅस वरती पण.
दोन्हीवर चालतोय. तेव्हा हॉकिनचं कुकर आहे आपल्याकडे, अल्युमिनियम, ब्लॅक आणि स्टील
अच्छा, तिन्ही मध्ये पण आहे.
तिन्हीमध्ये आहे.
आणि कसे प्राइस आहे त्याच्या?
त्याचे आपला होलसेलमध्ये तुमच्या रील बघून आले तर 20% डिस्काउंट. हा,
20% डिस्काउंट. ओके, म्हणजे आपला व्हिडिओ जर बघून आला तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर 20% डिस्काउंट आहे.
20% डिस्काउंट तिन्हीवर भेटणार तुम्हाला.
याच्यामध्ये तुम्हाला तिन्ही पॅटर्न्स मध्ये पाहायला मिळतील. हे 2 लिटरचे आहेत का तिन्ही?
2 लिटरचे, 5, 3 सगळे साईज आपल्याकडे आहे.
सगळ्या साईज आहेत आपल्याकडे.
हा, याच्यात तवे आणि डोसे तवे ती पण आहे, तिथे लावलेलं आहे,
ओके.
ते पण भेटू जाणार.
कढाईमध्ये, दोशांमध्ये, तव्यांमध्ये वगैरे सगळे आहेत.
हा, कढाई वगैरे सगळे भेटतात ते. हंडी सेट आहे. हा सिल्वर टच 3चे सेट आहे, झाकणा सकट विथ लीड.
हंडी. अच्छा.
हा लेजर प्रिंट आहे आणि हा कॉपर बॉटम आहे आणि एक मठारचे पण आहे.
अच्छा, मटन मध्ये पण आहे.
हा 2चे सेट येणार, हे बाकी सगळे 3-3चे सेट येणार. आणि स्टीलची कढाया पण आहे आपल्याकडे, एकदम हेवी वेट.
जाड आहे चांगली. आणि कशा प्राइस आहे त्याच्या?
हे तसं तर रिटेल प्राइस आहे याच्यावर 1905 रुपये. आपल्याकडे होलसेलमध्ये हे बसणार 700 रुपयाचे.
700 रुपयाला. ओके.
याच्यात साईज सगळे आहे, हँडल विदाऊट हँडल दोन्ही आहे.
अच्छा,
साईज भरपूर आहे माझ्याकडे. हे बघा मोठे कढाया 1200 रुपयाला बसणार.
1200ला बसेल. आणि चांगलीच हेवी आहे आणि जाड आहे, म्हणजे खालून पण लवकर करपणार नाही जरी तुमचा गॅस जरी मोठा असला तरी. एकदम छान आहे.
इंडक्शन गॅस दोन्हीवर चालणार.
इंडक्शन आणि गॅस दोन्हीवर चालणार. 1200 मध्ये मस्त. ह्यामध्ये सेट आहे यांच्याकडे, असा पण आहे. तुम्हाला जर प्रिंट मध्ये हवा असेल, लाईट प्रिंट मध्ये, तर असा पण आहे. जसं हे याच्यामध्ये पण मिळेल. आणि कशा कशा प्राइस आहे त्याच्या?
प्राइस हा वाला जर घेतलं तर 600 रुपयाचा आहे, 300.
300, 600चा 3,
हा 700 रुपयाचा आहे, हे पण 700 रुपयाचे आहे. हे थोडा महाग आहे, हे 900 रुपयाला जातो.
900ला 2 ना?
हा, विथ लीड आहे.
हे पण विथ लीडच आहे ना? हा 900ला, हा 700, 700 आणि 600.
700, 700, हा 600.
सहाशे पण सुंदर सेट तुम्हाला इथे मिळून जातील.
3च्या सेट येणार, विथ लीड येणार वगैरे पण आहे सगळे. हा डिझाईनची नवीन डिझाईन आलेलं आहे. याच्यात प्लेन आहे, सिल्वर आहे, दोन्ही आहे. हंडा कलसी पण भेटू जाणार, भांड्याची जाली, कांदा ट्रॉली.
प्राइस कशा आहेत दादा याच्या?
हा वेटवर येणार. हा 350 रुपये किलोचा आहे आणि हा 300 रुपये किलो आहे.
अच्छा
हंडा कलसी 650 रुपये जोडी दोन्हीच्या.
अच्छा, 650 रुपये जोड.
हा भांडी जाली माझ्याकडे 350 पासून आहे.
अच्छा,
हा 1000 पर्यंत, 1200 पर्यंत आहे.
हा.
इथे इडली कुकर वगैरे पाहिजे त्याच्यामध्ये पण आहे. इडली कुकर अल्युमिनियमचे पण आहे, स्टीलचे पण आहे, डब्याचे सेट वगैरे सगळे आहे, बादली पण आहे, सगळे वस्तू भेटू. लग्नाची सगळी भांडी भेटणार आपल्याकडे.
आणि याची काय प्राइस आहे?
हे आपलं इडलीवर आहे आणि 16 इडलीचे आहे. ही बसणार तुम्हाला 750. हा, 16 इडलीचं.
750, 16 इडली ना?
आणि 24 इडलीचे जर घेतलं तर 1300 रुपयाचं आहे.
1300.
हा, पूर्णाची जाळी वगैरे सगळी वस्तू भेटणार, जग मग सगळे भेटतो आपल्याकडे. आणि नाव वगैरे हा, होलसेल मध्ये भेटणार.
आणि होलसेल आहे?
नावाला आहे तर नाव वगैरे टाकून भेटून जाणार. नावाला इकडे बसलेलं असते आपल्याकडे.
अच्छा, भांड्यावरती नाव वगैरे सगळं मिळून.
हा, नाव वगैरे टाकून भेटतो.